नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज अमरापूरच्या फाटीवरती संग्राम केसरी हे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडतं आहे आणि या मैदानाला आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर देखील आलेला आहे मित्रांनो. तर बकासूरचा आजचा पैरा आहे तो इस्लामपूरचे समीर भाई आहेत, त्यांच्या माणिकबरोबर झालेला आहे. तर माणिक पण आता टॉपलाच आहे, त्यामुळं माणिक आणि बकासूरची जोडी आज आपल्याला गटाला पळताना पाहायला मिळाली मित्रांनो. तर गट अतिशय चांगल्या प्रकारे पास केला गाडीनं आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली मित्रांनो. तर मित्रांनो, सेमीला सर्व टॉपची बैल आलेली आहेत आणि आता त्यामध्ये आपला बकासूर कोणत्या सेमीमध्ये पळताना आपल्याला पाहायला मिळणार असा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 3वरती बकासूर आणि समीर भाई माणिक ही जोडी पळताना आपल्याला पाहायला मिळेल. तर सेमी 7मध्ये लढत आपल्याला बघायला मिळेल मित्रांनो बकासूरच्या गाडीची आणि बकासूरला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि बकासूर नक्की सेमी पास होईल आणि फायनलसाठी पात्र होईल, कारण की आज पैरा पण एकदम चांगला केलेला आहे आणि गाडीला स्पीड पण आज चांगलं लागलेलं आपल्याला बघायला मिळालं. तर बघूया आता सेमीमध्ये कसा पळतोय आपला बकासूर आणि फायनलसाठी पात्र होतोय की नाही ते. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.